नमस्कार, शुभ प्रभात. आपण आहेत आता पुणा स्टेशनला आणि पुणा स्टेशनवरून आपण महाकाल उज्जैनला निघालोय.
कृपया ध्यान दीजिए, अहमदाबाद से चलकर श्री छत्रपति शाहू महाराज टर्मिनस कोल्हापुर को जाने वाली एक एक शून्य चार नौ Ahmedabad Shri Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur superfast express platform number दो पर खड़ी है।
उज्जैनवरून पुढे ओंकारेश्वर वगैरे दर्शन करायचं आहे. पुणे स्टेशनपासून इंदोर एक्सप्रेस, इंदोर हमसफर एक्सप्रेस आम्ही निघणार आहेत. सध्या इथे आम्ही आहेत Kishore Kalbhor, Suraj Ingawale, महेश पाटील आणि पनवेलला आपले दोन मित्र भेटणार आहेत, अभिजित रांजणे आणि Prashant Pawar.
May I have your attention? कृपया ध्यान दीजिए, लिंगमपल्ली से चलकर इंदौर को जाने वाली दो शून्य नौ एक पाँच लिंगमपल्ली इंदौर हमसफर एक्सप्रेस प्लेटफॉर्म नंबर एक पर खड़ी है।
रात्रीचे दहा वाजलेत शार्प आणि आता आपण उज्जैन स्टेशनला पोहोचलोय.
Platform number
आता बघूया, रूम वगैरे घेऊया, फ्रेश होऊन रात्री पुन्हा आपल्याला भस्म आरतीला निघायचं आहे.
शून्य नौ
प्रवास आपला अतिशय सुंदर झाला मित्रांसोबत.
लिंगमपल्ली से इंदौर को जाने वाली।
आपण आहेत आता उज्जैनला महाकाल मंदिराच्या समोर अगदी आणि लाईनला लागलेले. ऑनलाईन जे रजिस्ट्रेशन करतात त्यांच्यासाठी स्पेशल लाईन लागते. बारा ते साडेबारामध्ये ते रात्री आतमध्ये घेतात आणि त्याच्यानंतर मग तीन वाजता जी स्पेशल लाईन असते ज्यांचे रजिस्ट्रेशन वगैरे नाहीत त्यांच्यासाठी, आणि नंतर मग रात्री तीन वाजता काहीतरी भस्म आरती चालू होते. बघूया थोड्या वेळात भस्म आरती. आपण साडेबारा वाजता भस्म आरतीची लाईन आहे ती आता चालू झालेली आहे. आमचं पाच पाचचं व्हेरिफिकेशन झालं आणि आता लाईनला पुन्हा लागतोय. भस्म आरतीची लाईन रात्री साडेबारा वाजता चालू झाली आमची आणि ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे केलेले पास आहेत त्यांची ही लाईन लागते आणि साडेबाराला रात्री ते आतमध्ये सोडतात. आपल्याला कोणाला यायचं असेल तर शक्यतो आपण ऑनलाईन पासचं रजिस्ट्रेशन करावं आणि त्याच्यानंतर यावं, कारण मग भस्म आरतीला तुम्हाला इथे येऊन पास मिळत नाहीत. आणि आत्ता पण तुम्ही बघू शकता अतिशय मोठी लाईन आहे. भस्म आरती आणि भस्म आरती झाल्यानंतर आता आपण बाहेर निघालोय दर्शन वगैरे करून. आता पुढचा प्रवास बघूया. आजूबाजूला वातावरण देखील खूप छान आहे. उज्जैनमधलं काल भैरव या मंदिराचं दर्शन घ्यायला चाललोय. शेरीट रिक्षाने खूप मजा वाटते.
आपल्या पाठीमागच्या बाजूला जे बघताय मंदिर ते उज्जैनमधील प्रसिद्ध असं काल भैरव मंदिर आहे आणि आपण इथे दर्शनाला निघतोय. आपण उज्जैनचं महाकालचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर श्री काल भैरव मंदिर इथे आलोय. त्या मुख्य मंदिरा ज्योतिर्लिंगापासून हे मंदिर अंदाजे पाच ते सहा किलोमीटर आहे आणि शंभर रुपये चार्ज देऊन रिक्षाला आम्ही इथे आलोय. दर्शन वगैरे झालं आणि आता पुन्हा पुढच्या प्रवासाला आम्ही लागतोय. दर्शन घ्यायचं असेल तर अगदी दोन ते पाच मिनिटात दर्शन होतं. गर्दी काही म्हणजे काहीच नाही, बिलकुल गर्दी नाही. तुम्ही लगेच दर्शन घेऊन ना पुन्हा पुढच्या प्रवासाला. उज्जैन नगरीवरून आपण आता ओंकारेश्वरला जायला निघालोय. उज्जैन ते ओंकारेश्वर एकशे चाळीस किलोमीटर अंदाजे अंतर आहे आणि ते तीन ते साडेतीन तास लागतात जायला. आणि आता आम्ही एर्टिगा केलेली आहे, पर पर्सन तीनशे रुपये त्यांनी घेतलेले आहेत. आणि ओंकारेश्वरला गेल्यानंतर मग आता पुढचा प्रवास आपल्याला करायचा आहे ओंकारेश्वर टू खांडवा आणि खांडवा ते ठाणे असा. बघूया आपण पुढचा प्रवास कसा होतोय. उज्जैनवरून निघाल्यानंतर आता ओंकारेश्वरला मध्ये जाताना मध्ये आता जेवणासाठी आम्ही थांबलोय थोडा वेळ धाब्यावर. शुद्ध शाकाहारी धाबा आहे आणि जेवणाची सोय वगैरे खूप छान आहे. उज्जैनवरून निघाल्यानंतर संपूर्ण प्रवास झाला आणि त्याच्यानंतर आता आपण ओंकारेश्वरला पोहोचलोय. ओंकारेश्वरचं दृश्य अतिशय सुंदर आहे. ओंकारेश्वरचं आपलं आत्ताच दर्शन झालं. दर्शन रांग अति अतिशय छोटी होती, दहा ते पंधरा मिनिटामध्ये अवघ्या दर्शन होतं, त्याच्यामुळं मग काही त्रास पण होत नाही भाविकांना. खूप छान दर्शन झालं. आणि आता पुढील ओंकारेश्वर आणि इतर नर्मदा घाट वगैरे बघूया आपण.
ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन झाल्यानंतर अगदी त्याच्यासमोरच दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर ममलेश्वर ज्योतिर्लिंग आहे, त्याचं आपण दर्शन घेण्यासाठी आता आलेलो आहे. सुंदर असं मंदिर आहे आणि अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये दर्शन होईल आपलं. ओंकारेश्वरला आल्यानंतर रात्रीचं राहण्याची सोय याच्याबद्दल आमचा विचार चाललेला. आम्ही खूप हॉटेल वगैरे बघितले पण खूप कॉस्टली असल्यामुळे आम्ही पुढे बघत होतो. त्याच्यानंतर आम्हाला आपल्या शेगावच्या गजानन महाराज संस्थान त्यांची संस्था इथे ओंकारेश्वरला आहे, त्यांना आम्ही आलो, भेट दिली आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडे रूम वगैरे अवेलेबल होत्या आणि अतिशय अल्प दरात आम्हाला सर्वांना रूम मिळाली आणि रात्रीचं जेवणाची सोयसुद्धा संस्थानाची ट्रस्टीचीच आहे. सुंदर असं जेवणाची सोय आहे. आपल्याकडील जे प्र यात्रेकरू येतात त्यांनी बाहेर न राहता संस्थानामध्ये राहायचं आहे आणि जेवण तर अतिशय उत्कृष्ट दर्जाचं असतं, कारण इथली सिक्युरिटी वगैरे सगळ्या गोष्टी आणि स्वच्छता अतिशय सुंदर आहे. तुम्ही केव्हाही जर याल तर आपल्या शेगाव संस्थानामध्येच आपण वास्तव्य करा, कारण पूर्ण स्वच्छता आणि सेफ्टीच्या बाबतीत अतिशय सुंदर अशी व्यवस्था आहे. आणि बघूया पुढे, आता उद्या आपण सकाळी निघणारच आहेत. आज सकाळी आपली ओंकारेश्वरला यात्रा संपली. ओंकारेश्वर टू मुंबईच्या दिशेने जायचं असेल ओंकारेश्वरवरनं तर आपल्याला दोन पर्याय आहेत स्टेशनसाठी. ओंकारेश्वर टू खांडवा हे अंदाजे सत्तर ते पंच्याहत्तर किलोमीटर अंतर आहे. हे बसने यायचं असेल तर तुम्हाला एक एकशे वीस ते शंभर रुपयापर्यंत रेट पडतो, म्हणजे आपण जे बार्गेनिंग काय करतो त्याच्यावरती डिपेंड आहे. आणि ओंकारेश्वर टू इंदोर असा सुद्धा प्रवास आहे, पण ते अंतर जास्त असल्या कारणास्तव आपण खांडवा चूज केला. ओंकारेश्वर टू इंदोर हे अंतर एकशे चाळीस किलोमीटर ते दीडशेच्या रेंजमध्ये आहे आणि तिकडनं यायचं असेल तर तिथे पण दोनशेच्या रेंजमध्ये तुम्हाला तिकीट भाडं आहे. त्याच्यावर आपण बार्गेनिंग किती करतो किंवा काय त्याच्यावर ते डिपेंड आहे. आणि आता आपण सध्या आहेत खांडवा खांडवा स्टेशनला. खांडवा टू मुंबई अशी आजची आपली कामिनी एक्सप्रेस ट्रेन आहे. आणि आता आपण सर्वांच्या मस्त आणि आमचे मार्गदर्शक किशोर गारगोर यांच्या नेतृत्वाखाली आपण आज आपली यात्रा संपलेली आहे. आणि आता आपण यात्रा संपवतोय आणि काही मध्ये एक दोन शॉट जर घेण्यात चांगले मिळाले तर ते घेण्याचा आपण प्रयत्न करू. धन्यवाद.
नमस्कार. ठरल्याप्रमाणे स सहा नोव्हेंबरला सकाळी आठ वाजता आम्ही पुण्यावरून उज्जैनकरता निघालो. उज्जैनला रात्री पोचलो. रात्री लाईनला उभं राहून आम्ही महाकालची भस्म आरती केली, महाकालचे दर्शन घेतले, उज्जैन पाहिलं आणि तिथून आम्ही ओंकारेश्वरला निघालो. ओंकारेश्वरला पोचल्यानंतर आम्ही ओंकारेश्वरचं दर्शन घेतलं, आरती केली, मुक्काम केला तिथे आणि नंतर उ ओंकारेश्वरवरून आम्ही पुण्याकरता ट्रेन पकडली, पुण्याला आलो.
नमस्कार, माझं नाव अभिजित रांजणे. मी तीन दिवसाची उज्जैन ट्रिप केली होती पनवेलपासून. ट्रिप अगदी व्यवस्थित झाली. दर्शनही आम्हाला अगदी व्यवस्थित भेटलं. भस्म आरतीचा पास होता आम्हाला. दर्शनही आम्हाला व्यवस्थित भेटलं. ओंकारेश्वरचं, महाकालेश्वरचंही दर्शन अगदी व्यवस्थित भेटलं. ट्रिप अगदी सुंदर झाली. ट्रिपमध्ये मजा आली. धन्यवाद.
नमस्कार, मी सूरज इंगोले. आम्ही उज्जैन आणि ओंकारेश्वर दर्शन घेतलं. दर्शन खूप छान झालं आणि प्रवासात कोणतीही अडचण नाही आली.